Audio Jungle.
अ, नमस्कार, मी ऋषभ विठ्ठल पवार, अ, भोकर मुख्याधिकारी. अ, सध्या आपल्या नगर परिषदेतर्फे बरीच विकास कामे करण्यात येतात, तसेच अ, बऱ्यापैकी लाईट बिल वगैरे भरण्यात येतं. बऱ्याच प्रशासकीय बाबी आहेत, त्यासाठी खर्च लागतो. तर त्यासाठी म्हणजे माझे भोकरवासियांना आवाहन आहे की त्यांनी मालमत्ता कर आणि पाणीपट्टी ते वेळेवर भरून नगर परिषदेला सहकार्य करावं. नगर परिषदेची पण सहकार्याची भूमिका आहे. जर काही नगर परिषदेकडं तर्फे जर का म्हणजे तक्रार काय असेल तर नक्की नगर परिषदेला अर्ज करावा, त्याची नक्की सोडवणूक करण्यात येईल. अ, त्यासोबतच आपण अ, पर्यावरणपूरक अ, वातावरणासाठी एक प्लास्टिक बंदीचं आपण अ, नियोजन करत आहे. तर त्या अनुषंगाने अ, प्लास्टिकच्या पिशव्यांच्या जागी अ, कापडी आणि कागदी पिशव्यांचा वापर करावा, जेणेकरून आपण पर्यावरणपूरक भोकरसाठी अ, सर्वांनी आपण काम करूया. ठीक आहे, धन्यवाद.